नमस्कार मित्रांनो, आज बैलगाडा क्षेत्रामध्ये खूप मोठी दुःखद घटना घडलेली आहे. ती म्हणजे रंजितसर निंबाळकर यांचे दुःखद निधन झालेले आहे. त्यांच्या डोक्याला गोळी लागलेली होती आणि काल त्यांच्यावर शस्त्रक्रिया करण्यात आलेली होती, परंतु ते वाचू शकले नाही. रात्री एक ते दीडच्या सुमारास त्यांची प्राणज्योत मावळली. तर मित्रांनो, बैलगाडा क्षेत्रामध्ये ही सर्वात दुःखात आणि धक्का देणारी बाब ठरलेली आहे. मित्रांनो, त्यांचा सुंदर बैल या व्यवहारामध्ये त्यांना गौतम भैया काकडे यांच्याकडून गोळी झाडण्यात आली आणि यामध्येच आज त्यांचा मृत्यू झाला. मित्रांनो, त्यांच्या आत्मास भावपूर्ण श्रद्धांजली. व्हिडिओ बनवूशी वाटत नाही तरीसुद्धा मी बनवत आहे. काल ज्या वेळेला ते दवाखान्यामध्ये होते त्यावेळेला सुद्धा मी एक पोस्ट बनवलेली प्रार्थनेची आणि ती अपलोड करता आलेली नाही, ती आत्ता मी अपलोड करत आहे. मित्रांनो, मनमिळाऊ व्यक्तिमत्व म्हणजेच रंजितसर निंबाळकर आपल्यातून गेलेले आहेत. कमी कालावधीतच खूप चर्चेमध्ये आणि खूप नाव कमवणारे असे एकमेव रंजितसर निंबाळकर यांच्या आत्मास शांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. मित्रांनो, अजूनही विश्वास बसत नाही की रंजितसर निंबाळकर यांच्या भोवती असे झालेले आहे का, याच्यावर कोणाचाच विश्वास बसत नाही, परंतु ती झालेले आहे आणि जे काही नियतीला पसंत होते तेच झालेले आहे. मित्रांनो, अतिशय दुर्दैवी अशी ही घटना घडलेली आहे आणि बैलगाडा क्षेत्रामध्ये पुन्हा अशा घटना घडू नयेत हीच आपण प्रार्थना करत आहोत. मित्रांनो, रंजितसर निंबाळकर म्हणजेच बिनजोड क्षेत्रामध्येही त्यांनी आपले नाव खूप केले होते. त्यांचा सर्जा आणि सुंदर हे दोनही बैल एक नंबरमध्ये धावणारे आहेत. त्यांच्या पत्नी अंकिता निंबाळकर यांनी सांगितलेले होते की सरांवर गोळी झाडण्यात आली आणि ती गोळी नेमकी त्यांच्या डोक्याला लागली आणि त्यामुळे त्यांना मृत्यूला सामोरे जावे लागले आहे. याला कारण ते आपणास माहीतच आहे की याला कारण कोण लोक आहेत आणि याला जबाबदार कोण आहेत. मित्रांनो, एकूणच रंजितसर निंबाळकर यांना माणूस म्हणून चा अधिकार होता, तो अधिकारच दुसऱ्यांनी हिरावून घेतलेला आहे. आणि मित्रांनो, अतिशय दुर्दैवी घटना ही घडलेली आहे. यानंतर त्यांच्या पत्नी व इतर परिवार यांचे काय होणार? तर मित्रांनो, एका गोळीने रंजितसर निंबाळकर यांचा घात घेतलेला आहे. मित्रांनो, ती गोळी जर डोक्याला न लागता इतरत्र लागली असती तर नक्कीच रंजितसर निंबाळकर हे वाचले असते. मित्रांनो, रंजितसर निंबाळकर यांच्या आत्मा शांती लाभो.